मल्हार शिंगडे पाहुणं बोला की.
जय मल्हार सर, जय मल्हार. काय नाही म्हटलं, आमच्या या मेंढपाळ लोकांच्या ज्या अडचणी आहेत या अडचणी शासन सोडवून नाही राहिलं.
हं.
एकोणावीसशे पंच्याण्णव पासून वनचराई पासेस बंद झालेली आहे
हां.
आणि बंदही केली आणि त्याच्यानंतर हे फारेस्टचे लोक मेंढपाळांना त्रास देऊन राहिले बुलढाणा जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये,
हां.
की तुम्ही विदाट चारून राहिले बुवा आणि तुम्हाला परमिशन नाही. मग आता तुम्ही सांगा, आम्ही त्या जंगलावरचे हक्कदार वंश परंपरे आमचा हक्क.
हो, मूळ मूळ निवासी आहेत आपण, मूळ निवासी आहेत आपण.
हा, मग आता एवढा
हां. शिंगाडे साहेब, शिंगाडे साहेब, मला तुम्हाला एकच विचार, म्हणजे आपलं बोलणं चालू, मी तर मेंढपाळांच्या विषयावर घेतच असतो. अं, तुम्ही स्वतः त्या काहीतरी एक राज्यपाल नियुक्त समिती झाली, त्या समितीत तुम्ही काहीतरी सदस्य आहात ना?
हा सर, हा हा सदस्य आहे.
आणि तुमचीच मेंढरं अडवली जातात ना तिथं?
हा सर, हा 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 हा
आणि अजून एक मला विचारायचं होतं की समितीची एक मीटिंग आता काहीतरी मागच्या महिन्यात झाली होती,
हा तीन सातला झालेली आहे सर, तीन सात.
मुंबईत झाले होते. हा, वनमंत्री गणेश नाईकांसोबत.
हा, त्यांच्यासोबत मीटिंग झालेली होती आमच्या.
हा.
हा
आणि दुसरा एक विषय असा होता, म्हणजे मी जेवढं महाराष्ट्रातून मला विविध भागातून मेंढपाळांचे फोन आले, ते ते मीटिंग नंतर असं एक गोष्ट व्हायरल झाली की पाच वर्षाच्या वरची जी झाडं वाढलेली कुरणं आहेत तिथं मेंढ्या चाराव्या लागतील, मिळेल म्हणजे होईल, असं काहीतरी व्हायरल झालं का?
हम्म हा हा बिल बिलकुल बिलकुल. स्वतः गणेशरावजी नायकांनी सांगितलं की पाच वर्षाच्या वरील जे रोपवन झालेले आहेत तिथं अडवू नका मेंढपाळांना.
हा हा
हा, तर आता इकडे हे लोक ते रोपवन तर वेगळेच राहिले, पण साध्या जंगलातही चरायला नकार देऊ राहिले. नाहीतर दंड द्या म्हणतात, नाहीतर पाच पंचवीस मेंढ्याच्या हाराशी करतो आम्ही, नाहीतर पिवार फाडा, म्हणजे हा तगादा लावलेला आहे त्यांनी.
अच्छा. म्हणजे मी शिंगाडे साहेब तुम्हाला का विचारण्याचं कारण की मी जे आहे चळवळीतच काम करतो, मेंढपाळांच्या विषयात आहेच मी खूप, जेवढं मला जेवढं तेवढं करतो आणि जेवढं खरं आहे तेवढं मांडण्याचा प्रयत्न करतो.
आणि
तुमचं नाव मला कळलं होतं की तुम्ही ते सदस्य आहात काहीतरी ती नियुक्त झालेल्या राज्यपाल समितीच्या मीटिंगमध्ये.
हा, आम्ही गेल्या वर्षी याच विषयाच्या संदर्भाने उपोषण टाकलं होतं नागपूरला संविधान चौकामध्ये.
हम्म
आणि त्या दरम्यान गोपीचंद पडळकर साहेबांनी मंत्र्याची भेट घेऊन आमचा ही समस्या सोडा म्हणून एक चर्चा आणली होती फोनवर घडून.
हम्म.
तर मंत्री महोदयान राधा राधा विखे पाटील साहेब होते, त्यांनी सांगितलं की बुवा तुम्ही उपोषण सोडून द्या, आम्ही मीटिंग लावतो, त्या मीटिंगमध्ये आपण तुमचा प्रश्न सोडून देऊ. तेव्हाही मीटिंग लावली होती मंत्रालयात.
हां.
आणि मग त्याच्यावर आपले कोण वनमंत्री होते हे आपले मागे, त्यांनी हे केलं की म्हणे हा प्रश्न तुम्ही आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटचे वरिष्ठ अधिकारी आणि मेंढपाळ असा संयुक्तपणे हा या प्रश्नावर काय मार्ग काढून हा सोडून घ्या.
हां.
तर त्याच्यामध्ये म्हणे आपण
तर तुम्हाला झालं ते सगळं, ते आता मला तो इतिहास माहिती आहे सगळं, ती मीटिंग झाली. पण तुम्हाला ते काही पत्र दिलेत का शासकीय समिती झाली आहे म्हणून?
नाही, तसं तर काही नाही आलं.
जी आर वगैरे ते काय वनमंत्र्यांचा राज्यपाल नियुक्त वगैरे आहेत, तुम्ही सदस्य आहेत म्हणून बरं का?
हा नाही, पत्र आहे तसं, पण आता आपल्याला प्रत्यक्ष पोस्टाने तशी काही पोच वगैरे आली नाही.
पण पत्र म्हणजे ते जाहीर अशासकीय जी समिती जाहीर केली तिचं काय पत्र वगैरे तुम्हाला दिलं का?
पत्र काढली. हा,
फॉर्म केली ती आठ लोकांची समिती तुमची?
मग हे मला पत्र तर हे व्हॉट्सअपला दिलेलं आहे आपले संतोष दादा महात्मे साहेबांनी.
ओके, मला ते पत्राची कॉपी पहिली पाठवा. एक व्हॉट्सअपला तुम्हाला आलेली.
बर सर.
आता जसं तुम्ही तीन सातच्या मीटिंगला होता का हजर तिथं?
बर. हा सर, हा हा हो तुम्ही.
म्हणजे वनमंत्री गणेश नाईक यांनी जाहीर सांगितलं होतं की पाच वर्षाच्या नंतर जी जंगल कुराव कुरणं आहेत.
हा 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 आणि हेही सांगितलं होतं की आज शुक्रवार आहे आणि उद्या शनिवार आणि परवा रविवार जाऊ द्या आणि सोमवारी गोपीचंद पडळकर साहेब समक्ष बसून त्या अधिकाऱ्यांना आदेश दिलते आणि हा प्रश्न मिटवून टाका मग मेंढपाळाचा.
हा ओके.
हा, आता इथपर्यंत बोलणं झालेलं आहे सर.
बर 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 तुम्ही आता ते मी तुमची एक पोस्ट पाहिली होती, तुम्ही आता परत एक उपोषणाला बसताय ना?
हा हा सर, हा हा उपोषणाला याबद्दल बसायचं की आम्हाला जो त्रास आहे तो अजूनपर्यंत काही कमी झालेला नाही आणि जो जी आर शासनाने काढायला पाहिजे होता या तीन सातच्या मीटिंग वरून तो जी आर आलेला नाही, मिळालेला नाही.
हां. हां, म्हणजे शिंगाडे साहेब थांबवतो तुम्हाला थोडं. काय झालं माहिती आहे का, मी मागच्या विषयात ह्या विषयात आक्रमक भूमिका घेतली, पण त्याचं कारण असं होतं, ते तुम्ही जे म्हटलं की पाच वर्षापेक्षा झाडं जी वाढल्यात त्या तिथं चराऊ कुरण मोकळं झालं, हे मेंढपाळांना सगळीकडेच व्हायरल झालंय.
हा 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 हा
आणि बऱ्याचशा मेंढपाळांचे मला फोन आले की आमच्यावर गुन्हे दाखल होत आहेत. मग ते पाच वर्षाच्या झाडाचा काय विषय आहे?
मग आता सांगा हे दुटप्पी धोरण.
म्हणजे फक्त ते तोंडी जाहीर झालं, आदेश काही निघालेलाच नाहीये.
आदेशच नाही निघाला, आदेशच नाही. बरोबर.
Okay okay okay. तुम्ही उपोषण कधी चालू करताय?
आम्ही पंचवीस पासून बसणार आहे सर.
अं, कुठं बसणार आहेत?
हा, अमरावतीला.
अमरावतीला.
हा, म्हणजे चीफ कन्सिव्हेटरचं कार्यालय आहे आणि आम्ही त्या कार्यालयाला म्हणजे अं, त्या आमचा बुलढाणा जिल्हा त्या कार्यालयाअंतर्गत येतो चीफ कन्सिव्हेटरच्या.
ठीक आहे. हां हां. कारण <coughs> काय झालं, मी बी बऱ्याच फॉरेस्ट ऑफिसरांशी बोललो.
हा हा.
प्रत्येक फॉरेस्ट ऑफिसरचं हेच म्हणणं आलं की आम्हाला कुठलाच लेखी आदेश नाहीये,
बरोबर सर, बरोबर.
आम्ही तोंडी ऐकू शकत नाही. काय होतं की मेंढपाळांवरती हल्ले वगैरे होतात त्यावेळेस मी जातोच कुठं ना कुठं तरी. कुठं मेंढपाळ, काही गोष्टी राजकीय दृष्ट्या असतात, काही गोष्टी जातीच्या चौकटीतून पाहिल्या जातात.
हा असं.
तिथं मेंढपाळांना अडवलं जातं, कोणतरी दबाव आणतं की मेंढरं हिथं कशी चरतात, आमची म्हणजे चरून देऊ नका, हे पण दोष असतो.
बरोबर. हा हा.
मग ते अधिकारी काय करतात, स्थानिक राजकारण पाहून ते मेंढपाळ, आता तुम्ही बुलढाण्यात नाही, तुम्ही उद्या परभणीला गेले मेंढरं घेऊन, तुमचा स्थानिकचा विषय नसतो ना, तुम्ही ते डोंगर बघता आणि चालता.
हा हा. हा सर, हा हा.
हा, मग स्थानिक, मग ते वन अधिकाऱ्यांचं म्हणणं असं येतं की आमच्यावरही काही गोष्टीचा दबाव येतो स्थानिक लोकांचा, आम्हाला इथं नोकरी करायची असते, थांबायचं असतं.
बरोबर बरोबर.
मग काही अधिकारी सांगतात की आम्ही जबरदस्त, आम्हालाच कारवाई आमच्याच नियमाच्या चौकटीत करावी लागते, की एखादी पावती द्यायची किंवा पी पी आर ऑर्डर करायची किंवा दंड घ्यायचा किंवा मेंढ्या जप्त करायचा.
बरोबर. बरोबर. नाही सर, कसं आहे कसं आहे आता ते.
हा, पण ज्यावेळेस ज्यावेळेस शिंगाडे साहेब मी बोलतो त्यांच्याशी, त्यावेळेस मग ते आक्रमकपणे ज्यावेळेस पुढचा राजकीय सामाजिक व्यक्ती दबाव टाकत असतो त्यावेळेस त्या व्यक्तीला असं सांगितलं जातं का हा ते मेंढपाळांच्या नेत्याचा एखादा फोन आला आम्हाला,
हा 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 हा.
मग ते फाईन बी लावत नाहीत, तक्रार बी घेत नाहीत, ती मेंढरं सोडून देतात. पण पंच्याण्णव पासून नियम असा आहे की ते कुराव चरणात गेले नाही पाहिजेत.
बरोबर बरोबर.
हे करणारं बी राज्य सरकारच आणि केंद्र सरकार आहे.
नाही नाही सर, का ते तर आहे, पण मग आता या लोकांनी जायचं कुठं मला सांगा ना. आता आम्ही कसं काय आमच्या लेकरा बाळांचं उदरपोषण करायचं? आता पुष्कळ लोक महाराष्ट्रामध्ये मे मेंढपाळीवर आपल्या कुटुंबाचा निर्वाह करतात.
शंभर टक्के शंभर टक्के मेंढपाळांच्या सगळ्याच विषयावरती आपल्याला चर्चा करणं गरजेचं आहे. शिंगाडे साहेब, तुम्ही पंचवीस तारखेला आहे ना उपोषणाला बसताय ना, मी काय ते मोठेपणा किंवा हे किंवा मी लय मोठा राजकारणी वगैरे काहीच नाहीये, पण मी चोवीस तारखेला बुलढा अमरावतीत येतोय.
हा हा हा.
आपण चोवीस तारखेला चर्चा करू.
बर सर.
बरं सर. नाही, आम्ही पंचवीसला बसू राहिलो.
आणि हा नाही, तुम्ही पंचवीसला बसताय पण मी चोवीसलाच येतो.
बरं सर, बरं.
काही गोष्टीची स्ट्रॅटेजी तुम्ही आता स्वतः मेंढपाळ आहे, तुम्हाला जे अनुभव आहेत ते मला माहित नाही.
हो हो. बरोबर बरोबर.
तुम्हाला अडचण रोज येते कारण तुम्ही रोज मेंढरं सांभाळता, तुम्हाला कुठल्या गावात काय होतं, म्हणजे त्या अधिकाऱ्यांशी तुमचा थेट त्या प्रॉब्लेमचं हे येतो.
बरोबर बरोबर.
हा, पण ते काही चर्चा करू, त्यातनं काहीतरी निष्कर्ष निघेल आणि चांगलाच निष्कर्ष काढण्याचा आपण प्रयत्न करू.
बरोबर. हो बरं सर, बरं.
हा हा आणि माझा नंबर सेव्ह करून ठेवा.
हा सर, हो हो.
हा हा हा.
ठीक ठीक.
हो हो.